राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराचा जागर आज महानगरमध्ये या ठिकाणी होतोय आणि महानगर रहिवासी संघटनेच्या वतीनं शाहू महाराजांना अभिवादन करण्याचा हा उपक्रम आम्हा सर्वांना बरोबर घेऊन करण्यात आला. खरं तर हा एक हृदयस्पर्शी कार्यक्रम आम्हा सर्व कोल्हापूरकरांच्यासाठी आहे आणि मुंबईमध्ये आणि या महानगरामध्ये राहणाऱ्या सर्वच या ठिकाणी कोल्हापूरकरांनी एकत्र येऊन शाहू महाराजांना मानाचा मुजरा करावा या भावनेनं केलेला हा संकल्प, त्यातनं संपूर्ण 12 संघटना एकत्र आणून त्यांना एक प्रवाहामध्ये आणण्याचा हा प्रयत्न आणि शाहू महाराजांना अभिवादन करत असताना जगात भारी कोल्हापुरी अशा पद्धतीचा जो आमचा मनातला भाव आहे ते आज सगळे भारी कोल्हापूरकर एकत्रपणे आले आणि हा सोहळा आपल्या कुटुंबातला सोहळा आणि एक उत्सव असावा असं या ठिकाणी नियोजन आणि आयोजन आजच्या दिवशी करण्यात आलं. अनिल जे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी खूप कष्ट त्यांच्या सर्व मित्रमंडळींनी या ठिकाणी घेतले आणि आजचा हा खूप सुंदर कार्यक्रम आम्हा सर्वांना बरोबर घेऊन आला. आज इथे येताना खासदार आमदार म्हणून तर आम्ही आलो होतोच, पण कोल्हापूरकर म्हणून आम्हाला यामध्ये सामील करून घेण्याचा जो सन्मान आणि जो बहुमान या सर्व मंडळींनी दिला त्याबद्दल मी मनापासून ह्या संयोजकांचं ऋण व्यक्त करतो.
कोल्हापूर संघटनेची मागणी, प्रमुख मागणी आहे की त्यांच्यासाठी भवन उभं राहिलं पाहिजे. आपल्या माध्यमातून कशा प्रकारचं आहे?
मी आल्यानंतर त्याचं निवेदनही मला देण्यात आलं आणि राज्य शासनाच्या वतीनं जमीन लवकरात लवकर मिळेल हा एक पहिला प्रयत्न त्यांचा सुरू आहे. योग्य जमीन मिळाल्यानंतरच त्याला निधी कमी पडणार नाही असं मी यांना ऑलरेडी आजच्या भाषणामध्येच त्या ठिकाणी सांगितलं. निश्चितच ज्या काही जमिनीच्या अडचणी असतील त्यामध्ये लोकल प्रतिनिधींचा सुद्धा सहभाग आम्ही त्यामध्ये या ठिकाणी घेऊ. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर कोल्हापूरचं एक स्वतःचं असणारं भवन या ठिकाणी उभं राहावं आणि त्याला शिवशाहू कोल्हापूर भवन अशा पद्धतीचं नाव या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी दिलंय. शाहू महाराजांचा, शिवाजी महाराजांचा विचाराचा जागर सातत्यानं करता यावा आणि इथं असणाऱ्या 14 लाख कोल्हापूरकरांना एक स्वतःचं हक्काचं दालन निर्माण व्हावं याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि आम्ही सर्व कोल्हापूर जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, मी एकटाच नव्हे तर आम्ही सर्व आमदार, खासदार आणि राज्यभरामध्ये असणारे सर्व कोल्हापूरकर एकत्रपणे या ठिकाणी ह्या विषयाला हात घालतील आणि कोल्हापूरचं एक मानाचं भवन या ठिकाणी उभं राहण्यासाठी आम्हा सर्वांचा त्यामध्ये खारीचा वाटा असेल असं मी नक्की आपल्याला सांगतो.
कोल्हापूर जिल्हा रहिवाशी संघ मुंबई महानगरच्या विविध संकल्पनेतून कोल्हापूरवासियांसाठी खूप काही करण्याचं धोरण आहे.
या अनुषंगाने आपण कशा प्रकारच्या भविष्य शुभेच्छा द्याल आणि यांच्या संकल्पना मार्गी लावण्यासाठी कशा प्रकारचे आपले प्रयत्न असतील?
आज पहिलाच जर तुम्ही हे विषय बघितला असेल तर यशवंत सरांचं आज व्याख्यान झालं. शाहू महाराजांना, शिवाजी महाराजांना, महात्मा फुलेंना, आंबेडकर साहेबांना, ताराराणींना अभिप्रेत असणारा महाराष्ट्र कसा पुढे घडवायचा यासाठी म्हणून सर्व जाती धर्मांना एकत्रपणे नांदण्याचं आणि जात धर्मापेक्षा कर्माला महत्त्व देण्याचं काम आम्ही कोल्हापूरकर कायम पद्धतीने करतो. कोल्हापूर आमची जन्मभूमी आहे आणि इथं राहणारे कर्मभूमी म्हणून या ठिकाणी मुंबईकडं ही सर्व मंडळी पाहतात. त्यांच्या कर्माची शिदोरी घेऊन ते परत गावाकडे येतात आणि गावाला परत एकदा रुपडं बदलण्याचं त्याचं काम त्या ठिकाणी करतात, दुवा म्हणून काम करतात. निश्चितपणे आजच्या ह्या कार्यक्रमाचा पहिला टप्पा आज या ठिकाणी पार पडला. कुणीतरी एकत्र येण्याची हाक देणं गरजेचं होतं. 12 विविध संघटना त्यामध्ये होत्या. त्यामध्ये आज निश्चितपणे एक शिखर संस्था या निमित्तानं तयार झाली आणि 12ही संघटना एका रूफखाली आल्या, एका छताखाली आल्या. निश्चितपणे छत्रपतींच्या निमित्तानं का होईना कोल्हापूर जिल्ह्यातला विखुरलेला असणारा 12 संघटनांचा या ठिकाणी जो व्याप होता तो आज एका छताखाली आला आणि छत्रपतींना अभिवादन करण्यासाठी एकत्र आलेत. मला निश्चित खात्री आहे की ही चांगली झालेली सुरुवात याचा कळस गाठल्याशिवाय राहणार नाही आणि जे संकल्प ते या ठिकाणी पुढच्या काळामध्ये घेतील, लोकप्रतिनिधी म्हणून आमचं कर्तव्य आहे की या सगळ्या संकल्पांना पाठीशी राहणं, मुंबईकरांशी नाळ जोडत कोल्हापूरचा जो मुंबईकर आहे त्या मुंबईकराला सुद्धा ताकद कोल्हापूरमधनं मिळाली पाहिजे आणि मुंबईकर कोल्हापूरकर जे आहेत त्यांची ताकद परत गावाकडे आली पाहिजे. या दोन्हीचा मेल घालण्याचं काम आम्ही एकत्रपणे करू.
पण मेळावा ठेवला होता, राजर्षी शाहू महाराज जयंती ठेवली होती. आज मान्यवर इथे आलेले आहेत आणि कशा प्रकारचं आयोजन झालेलं आहे इथे एकंदरीत?
एकंदरीत आज या छत्रपती शाहू महाराज जयंतीला मोठ्या प्रमाणामध्ये कोल्हापूरकर या ठिकाणी उपस्थित होते. दिग्गजांची या ठिकाणी भाषणं झालेले आहेत आणि या ठिकाणी त्यांनी हा जो प्रतिसाद मिळालेला आहे की मुंबई महानगरमध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची जयंती या मोठ्या प्रमाणामध्ये होत नव्हती आणि त्याची कुठं दखल आम्ही बऱ्याच संघटनांनी त्याचा विचार केला आणि बऱ्याच संघटना एकत्र येऊन साधारणतः 12 मुंबई महानगरमधल्या ज्या संघटना आहेत कोल्हापूर जिल्ह्याच्या, त्या संघटनांनी एकत्र येऊन हा सोहळा आयोजित केला होता. आणि मला वाटतंय की ही एक सुरुवात आहे, ही एक ठिणगी आहे. यानंतर छत्रपती शाहू महाराजांची जयंती जी आहे या महाराष्ट्रामध्ये मोठ्या दणक्यामध्ये केली जाईल आणि अनेक संघटना एकत्र येऊन आज ज्या प्रकारे साधारणतः 500 पेक्षा अधिक कोल्हापूरकर यावेळी एकत्र आले होते, पुढच्या वेळी ज्यावेळी आम्ही हा कार्यक्रम राबवू 26 जून 2026ला साधारणतः 20,000 पेक्षा जास्त कोल्हापूरकर मला वाटते की या ठिकाणी 100% या सोहळ्याला उपस्थित असतील.
सर, राज्यसभेचे आणि लोकसभेचे दोन्ही खासदार इथे आले होते आणि दोन्ही आपलं भवन बनवण्यासाठी, राजर्षी शाहू महाराजांचं भवन बनवण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. काय सांगाल?
आणि नक्कीच आम्ही सर्व युवा आहोत आणि मागे काय झालं, परवा काय झालं, काल काय झालं, 2 तासापूर्वी काय झालं, यापेक्षा प्रत्येक दिवस हा नवीन असतो, एक नवीन सूर्य उगवत असतो, नवीन उमेदीने तो उगवत असतो. त्याप्रमाणेच एक नवीन उमेद घेऊन आम्ही सर्व तरुण एकत्र आलेलो आहोत. ज्येष्ठांचा त्या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद लाभलेला आहे. त्याच्यामुळे मला वाटते की कोणतीही समाजाची मागणी, कोणतीही समाजाची जी मागणी आहे ती सहज आम्ही पूर्ण करू शकतो एवढा आम्हाला आत्मविश्वास नाही आहे.
तर आम्हाला आत्मविश्वासाच्या पलीकडे आम्हाला त्याचा विश्वास आहे की आम्ही ती सहज मागणी पूर्ण करू शकतो. येणाऱ्या काही दिवसामध्ये जी काही प्रलंबित हा विषय होता शिवशाहू भवनचा कोल्हापूरचा, तो मला वाटते की येणाऱ्या काही वर्षभराच्या आतमध्येच हा तडीस लागेल, पूर्ण होईल याचा मला ठाम विश्वास आहे.
शाहू महाराजांचं कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी कोल्हापूर जनतेला, मुंबई महानगरवासियांना काय आश्वासित कराल, कशा प्रकारचा प्रोजेक्टचा कार्यकाळ राहील?
आज छत्रपती शाहू महाराज यांना वंदन करून हा सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केला होता आणि मला वाटते की साधारणतः 12पेक्षा जास्त ज्या संघटना या मुंबई महानगरमध्ये रजिस्टर्ड आहेत किंवा गेल्या 15 वर्षापासून, 20 वर्षापासून, 10 वर्षापासून त्या रजिस्टर्ड आहेत आणि समाज कुठंतरी एकत्र व्हावा या भावनेने त्यांनी ती संघटना रजिस्टर केल्या होत्या आणि त्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी पाठबळ दिलेलं आहे. आणि मला असा विश्वास आहे की आज 12 संघटना आहेत आणि पुढच्या वर्षीपर्यंत म्हणजे साधारणतः एक 12 महिन्यामध्ये मुंबईतील तळागाळातील, मुंबई महानगरमधील तळागाळातील जेवढ्या संघटना असतील त्या सर्व संघटनांना आम्ही एकत्र करून एक मुंबई महानगरमध्ये कोल्हापूरकरांचा डंका अनेक क्षेत्रामध्ये इथं आपण कमी आहोत, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही काम करणार आहोत. आणि मला वाटतं की प्रत्येक कोल्हापूरकर हा माझं गाव, माझा तालुका, माझा जिल्हा असा विचार न करता मी कोल्हापूरकर म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. त्याच्यामुळे एक नवीन क्रांती या महाराष्ट्राला आणि देशाला बघायला मिळणार आहे कोल्हापूरांच्या वतीने.